शेतकरी मित्रांनो, थायोमिथोक्झाम 25% WG म्हणजेच वेटेबल ग्रॅन्युअल. शेतकरी मित्रांनो, हा जो टेक्निकल कंटेंट आहे तो मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी आपण पिकांमध्ये वापर करत असतो. याची फवारणी करण्यासाठी 5 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे डोस आपण वापरतो. त्याचबरोबर 60 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी आपण रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी करत असतो. शेतकरी मित्रांनो, हा जो टेक्निकल घटक आहे तो घटक आपण बाजारामध्ये घ्यायला गेल्यानंतर सिंजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा या नावाने आपल्याला बाजारामध्ये मिळतं. 100 ग्रॅमची जर किंमत पाहिली तर आपण जवळजवळ 249 रुपयांपर्यंत ऑनलाईन किंमत दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, लोकल मार्केटमध्ये आपल्याला 25 ते 50 रुपयांपर्यंत कमी किंमत मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, फक्त हा व्हिडिओ बनवण्यामागं जो हेतू आहे तो आपल्याला जो टेक्निकल घटक आहे आणि जो ब्रँड नेम आहे, जो आपण ॲक्ट्रा या नावाने हा थायोमेथोक्झाम 25% WG हा जो घटक येत असतो त्या घटकासाठी आपण जास्त पैसे मोजतो. तोच सेम घटक जो आहे तो इतर कंपन्यांचा आपल्याला किती कमी किमतीमध्ये मिळू शकतो हे या मागं दाखवण्याचा उद्देश आहे. कारण शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये ज्यावेळेस माल पिकतो त्यावेळेस जे रेट मार्केटमध्ये असतात ते आपल्या हातात नाहीत. त्यामुळं आपण जे सुरुवातीला खर्च करतो तो खर्च कंट्रोलमध्ये राहावा यासाठी हा एक प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, थायोमिथोक्झाम 25% WG हा जो टेक्निकल घटक आहे तो आपल्याला सिंजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा या नावाने बाजारामध्ये मिळतो. सर्वसाधारणपणे 100 ग्रॅमसाठी 249 रुपये किंमत आपल्याला मोजावी लागते. परंतु शेतकरी मित्रांनो, सेम जो थायोमिथोक्झाम 25% WG हा जो घटक आहे तो टाटा कंपनीच्या अनंत या कीटकनाशकामध्ये मिळतो. शेतकरी मित्रांनो, 100 ग्रॅमची किंमत जर पाहिली तर 160 रुपये आपल्याला यामध्ये मोजावे लागतात. त्याचबरोबर धानुका कंपनीचा अरेवा या नावाने मिळतो. 100 ग्रॅमसाठी 130 रुपये आपल्याला मोजावे लागतात. BASF यांचं बॉक्साम या नावाने आपल्याला हाच घटक मिळतो 150 रुपयात 100 ग्रॅम. त्याचबरोबर आदामा कंपनीचा सकगन या नावाने बाजारामध्ये हाच थायोमिथोक्झाम 25% WG हा घटक मिळतो. 330 रुपयाला 250 ग्रॅम आहे, म्हणजेच 132 रुपयाला 100 ग्रॅम आपल्याला मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, 100 ग्रॅमच्या मागं जवळजवळ आपल्याला 40 ते 50 टक्क्यांपर्यंत जे पैसे आपले यामागे वाचणार आहेत. जो थायोमिथोक्झाम 25% WG घटक आहे तो ॲक्ट्रामध्ये पण सेम तोच आहे, अनंतमध्ये तोच आहे, अरेवामध्ये तोच आहे, बॉक्सामध्ये तोच आहे, सग्गनमध्ये तोच आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आपण ब्रँड नेमच्या मागं न जाता टेक्निकल घटक जो आहे त्याच्या मागं आपण गेलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त पैसे याच्या मागं वाचत असतात, त्यामुळं आपण टेक्निकल कंटेंट हा ध्यानात घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, उदाहरणच घ्यायचं असेल तर टूथपेस्टचं उदाहरण घ्या. आपल्याला जर कोलगेटची टूथपेस्ट घ्यायची असेल तर 100 ग्रॅमला 200 रुपये सर्वसाधारण पडत असतील, तर पेप्सोडेंट 100 ग्रॅमला आपल्याला 100 रुपयाला जर पडत असेल आणि आपल्याला जर पैसे वाचवायचे असतील तर आपण पेप्सोडेंट घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, फ्लोनिकॅमिड 50% WG हा एक टेक्निकल घटक आहे. रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी खूप उत्कृष्ट पद्धतीनं कार्य करत असतो. मावा असेल, तुडतुडे असेल, फुलकिडे असतील, पांढरी माशी असेल, अशा किडींच्या नियंत्रणासाठी याचा वापर आपण करत असतो. या घटकाची फवारणी करण्यासाठी 6 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर 60 ते 80 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी आपल्याला पिकांवरती रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी करायची असते. शेतकरी मित्रांनो, फ्लोनिकॅमिड 50% WG हा जो घटक आहे तो UPL कंपनीचा उलाला या नावाने बाजारामध्ये 60 ग्रॅमची किंमत जर पाहिली तर 632 रुपयाला आपल्याला हा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, तोच घटक स्वाल कंपनीचा पनामा या नावाने घेतला तर आपल्याला 679 रुपये 60 ग्रॅमला लागतात. त्याचबरोबर फ्लोनिकॅमिड 50% WG हा सेम घटक आपण बायर कंपनीचा जर घेतला तर रेनक्ली नावानं मिळतो, 693 रुपये 60 ग्रॅमसाठी आपल्याला मोजावे लागतात. त्याचबरोबर भारत सर्टिस या कंपनीचा हिडेकी या नावाने मिळतो, 647 रुपयाला 60 ग्रॅम. किंवा शेतकरी मित्रांनो, फ्लोनिकॅमिड 50% WG हा टेक्निकल घटक जो आहे तो इतर चांगल्या कंपनीचा असेल, आपल्याला कमी किमतीत अवेलेबल होत असेल तर आपण तो सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे कीटकनाशकं आपण फवारणी करत असताना बुरशीनाशकं यांच्याबरोबर मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीचे अजून आपण कीटकनाशकं, बुरशीनाशकं किंवा अजून आपल्याला कोणत्या औषधाबद्दल व्हिडिओ पाहिजे आहेत जेणेकरून टेक्निकल घटक आपल्याला इतर दुसऱ्या कंपन्यांचे स्वस्तात मिळतील, तर त्याविषयी आपण कमेंट करा, त्याविषयीसुद्धा आपण लवकरच व्हिडिओ बनवू. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.